नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. एक मुलगा असतो, त्याच्या बहिणीचं लग्न 2 दिवसानंतर होणार असतं. तर त्यांच्या घरामध्ये त्यांचे जे काही जवळचे नातेवाईक असतात ते घरी आले असतात. रात्रीची वेळ होती. त्या मुलाला जसा जाग येते आणि त्याला त्याच्या पत्नीची आठवण येते. तो आपल्या अंथरुणावरून उठून आपली पत्नी ज्या ठिकाणी झोपलेली आहे त्या ठिकाणी गेला. मात्र त्याची पत्नी त्या ठिकाणी झोपलेली नव्हती. तर त्याची जी मामी आलेली होती ती आपल्या मुलाबाळांसोबत पत्नीच्या जागेवर झोपलेली होती. तर हा मुलगा जातो आणि आपली पत्नी समजून त्या ठिकाणी अंधारात त्याच्या मामीसोबतच असं काहीतरी करतं. आता या मामी भाच्यामध्ये काय प्रकरण सुरू झालं होतं ते आपण सविस्तर पाहू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजची सत्य घटना आहे उत्तर प्रदेश राज्यातील शहाजहानपूर जिल्ह्यातील कुवया पोलीस स्टेशन अंतर्गत बटपुरा चंदू एक गाव लागते आणि याच गावात बलराम राहत होता. त्याचं वय 20 वर्षाचं होतं. बलरामच्या घरी त्याची म्हातारी आई आणि त्याची पत्नी पूजा, तिचं वय 27 वर्षाचं होतं. बलराम आणि पूजाला 4 मुलं मुली होते. 3-5 वर्षाच्या 2 मुली आणि 1-2 वर्षाचा आणि 4 वर्षाचा मुलगा. 2013मध्ये बलरामचं आणि पूजाचे लग्न झाले होते. बलराम आपल्या म्हातारी आई, पत्नी व मुलासोबत गावाच्या थोड्या दूर अंतरावर राहत होता. या बलरामला सख्खा भाऊ राजू हा होता. तो पायाने विकलांग होता. राजू आपल्या भावाच्या बाजूला राहत होता. राजू आणि बलराम या दोन सख्ख्या भावामध्ये खूप जास्त प्रेम होते. मात्र जशी दोघांचे लग्न झाले त्यांच्या बायकामध्ये पटत नव्हते. त्यामुळे हे कुटुंब बाजूला जाऊन राहत होते. मात्र राजू आणि बलराम हे कामावरती सोबत जात होते आणि सोबतच फिरायचे. असं दोन भावांचं प्रेम होतं. बलराम राजूची खूप काळजी करत होता आणि त्याची मदत देखील करायचा. कारण राजू पायाने अपंग होता आणि आपला सख्खा भाऊ आहे म्हणून तो त्याची काळजी घेत होता. त्याला बाईकवरती बसून कामावरती घेऊन जायचा, त्याच्या कामात हातभार लावू लागणे, असं दोघांचं प्रेम होतं. 2003ची ही गोष्ट असते. बलरामची एक बहीण होती, उत्तर प्रदेशच्या हरदोई जिल्ह्यात राहत असते आणि बलरामच्या बहिणीच्या मुलीचं लग्न होतं. त्यामुळे बलराम पत्नी पूजाला आणि मुलांना घेऊन बहिणीच्या घरी गेला होता. 2 दिवसांनी लग्न होणार होतं. तर आपल्या भाचीच्या लग्नामध्ये बलराम अगोदरच बहिणीच्या घरी गेला होता. मात्र त्याच्या बहिणीच्या मुलीचं 2 दिवसानंतर लग्न होणार होतं आणि तिचा एक मुलगा होता आदेश नावाचा. या आदेशचं 2 वर्षापूर्वी मंजू नावाच्या मुलीसोबत लग्न झालेलं होतं. आता रात्रीची वेळ होती. तर ही मंजू बघते तर आपल्या पतीचे मामा मामी आलेले आहेत. तर या मामीला 4 मुलं आहेत. एक लहान मुलगा आहे 2 वर्षाचा. तर त्याची झोपण्याची व्यवस्थाही चांगली केली पाहिजे. आपण काय छतावरती जाऊन झोपू शकतो. तर ही मंजू पूजाला म्हणते तिच्या पतीच्या मामीला की तुम्ही आज माझ्या बेडरूममध्ये झोपा, कारण तुम्हाला लहान मुलं आहे, त्यामुळे तुम्हाला अडचण येईल, त्यामुळे मी छतावरती जाऊन झोपते, आज तुम्ही माझ्या जागेवरती झोपा. पूजा देखील मंजूच्या जागेवरती झोपते.
मात्र आता रात्रीचे 11:30-12 वाजतात. मंजूचा पती आदेशला पत्नीची आठवण येते. मंजू ज्या ठिकाणी झोपलेली असते त्या ठिकाणी उठून तो पत्नीच्या रूममध्ये जातो. रूममध्ये गेल्यानंतर अंधार असतो आणि अंधाराचा फायदा घेत पत्नी समजून आपल्या मामीच्या अंथरुणावर पडतो आणि पत्नी समजून शरीर संबंध बनवतो. आता सुरुवातीला बलरामच्या पत्नीला थोडं विचित्र वाटतं. तिला पहिल्यांदा असं वाटतं की आपला पती बलरामच आला असेल. मात्र तिला समजते की इथे मंजू झोपायची आणि हा मंजूचा पती आहे, आदेशच आहे. मात्र आदेशला अंधारात समजले नाही आणि हा संबंध बनवू लागला. नंतर त्याला देखील काहीतरी गडबड जाणवू लागली. जेव्हा त्याने लाईट लावून बघितले तर तो शर्मेने पाणी पाणी झाला, कारण त्याच्या पत्नीच्या ठिकाणी त्याची मामी पूजा झोपलेली होती. आता आदेश माफी मागतो आणि जाऊ लागतो. मात्र 27 वर्षाची पूजा बलरामची पत्नी ही आदेशला म्हणते की मला काही प्रॉब्लेम नाही आणि तुमची काही चूक नाही. येथे अंधार होता, पत्नीचं रूम आहे, त्यामुळे तुम्ही आले, तुम्ही माझ्यासोबत हे केलं याचं मला काही वाटलं नाही. तर आता आदेशला चांगला सपोर्ट मिळतो. आदेश म्हणतो की मलाही काही वाटलं नाही आणि त्यानंतर चुकीनं झालेलं कार्यक्रम इथून पुढे खुलेआम होणार होती. आता पूजाने देखील विचार केला नाही, आपल्या पतीचा हा भाचा आहे आणि याच्यासोबत आपण पुढे संबंध कसे ठेवावे. जे झालं होतं ते झालं होतं, तिनं सगळं विसरून जायला पाहिजे होते. मात्र ही पूजा पत्नीच्या भाच्याला आदेशला म्हणत होती की मला अडचण नाही, मला तर उलट मजा आली आणि आपले हे संबंध इथून पुढे असंच सुरू ठेवू. आता आदेश हा तर एक पुरुष होता, स्त्रीचं असं म्हणणं असेल तर तो काय करणार. आणि अशा प्रकारे आदेश आणि पूजामध्ये त्या ठिकाणी लग्नानिमित्त जमा झाल्यामुळे संबंध बनले आणि इथून पुढे हे संबंध असेच सुरू राहणार होते. त्या रात्री जेव्हा हे संबंध घडले होते तर बलराम आपल्या भाचीचं लग्न म्हणून बहिणीच्या घरी थांबलेला होता. तो तेथे नातेवाईकामध्ये बसलेला असायचा, बोलत असायचा. त्यालाही माहीत नव्हतं आपली पत्नी आपल्या बहिणीच्या घरी येऊन आपल्या भाच्यासोबत काय करत आहे. त्याला संशय येण्याचा देखील काही प्रश्न नव्हता. इकडे पूजा आणि त्याचा भाचा आदेश अशा प्रकारे संबंध सुरू झाले होते. आता बलरामच्या भाचीचं लग्न हे धूमधडाक्यात पार पडलं होतं. सर्व काही आवरल्यानंतर आपली पत्नी व पूजाला घेऊन 4 मुलांना घेऊन आपल्या गावी निघून आला. मात्र त्या ठिकाणी जे प्रेम प्रकरण सुरू झालं होतं ते आता बंद होणार नव्हतं. बलरामचा जो भाचा होता आदेश, याला मामीची पूजाची सवय लागलेली होती आणि या पूजाला देखील आपल्या भाच्याची सवय झाली होती. दोघांनीही एकमेकांना मोबाईल नंबर दिले होते. दोघेही कॉलवरती बोलू लागले होते, व्हिडिओ कॉलवरती बोलू लागले होते. आता या पूजाला आदेशची आठवण येत होती. पूजा आदेशला म्हणायची की तुम्ही येत चला आमच्या घरी, तुमच्या मामाचंच घर आहे, तुम्हाला इकडे यायला काही अडचण नाही आणि त्या निमित्ताने आपल्यामध्ये संबंध देखील बनत राहतील. आणि आदेश देखील आता आपल्या मामाच्या घरी येत असायचा आणि बलराम हा त्यांचा भाऊ राजूसोबत जेव्हा कामाला निघून जायचा तेव्हा आदेश आणि पूजामध्ये संबंध बनत असायचे.
28 जानेवारी 2026ची गोष्ट असते. बलराम आणि राजू हे आपल्या कामावरून घरी परतत होते. तर बलराम आपल्या भावाला राजूला म्हणतो की राजू, आज आपल्या गावामध्ये भागवत कथा आहे, आपण भागवत कथा ऐकण्यासाठी जाऊ. तेथून आल्यानंतर राजू आपल्या घरामध्ये जातो. बलरामच्या घरापासून 30 किलोमीटर अंतरावरती त्याचं घर होतं आणि तो घरी जाऊन झोपतो. बलराम देखील घरी जातो. 28 जानेवारी 2026ची रात्र जाते. 29 जानेवारी 2026चा दिवस उगवतो. सकाळ होते आणि सकाळी लवकरच राजू आपल्या भावाकडे येतो. 30 किलोमीटर अंतरावरती त्याचं घर होतं आणि बलरामकडे आल्यानंतर तो विचार करतो की आज लवकर आपण वेळेवरती कामावर जाऊया, म्हणून तो आपल्या भावाला सांगण्यासाठी येतो. जसा तो घराकडे प्रवेश करतो, त्याच्या भावाची पत्नी पूजा ही रडत ओरडत असते आणि ती रडतच बाहेर येते आणि राजूला म्हणते की बघा, रात्री या घरामध्ये चोर आले होते, त्यांनी चोरी केली आणि तुमच्या भावाची हत्या केली. आता राजू आतमध्ये प्रवेश करतो तर त्याचा भाऊ बलराम याचं मुंडकं हे पूर्णपणे अस्तव्यस्त झालेलं असतं, धडापासून वेगळं झालेलं असतं. राजू हे दृश्य पाहून पूर्णपणे घाबरतो, रडतो, ओरडतो. आता या दोघांच्या आरडाओरडाने शेजारी पाजारी लोक त्याच्या घराभोवती जमा झाले. त्यानंतर राजू हा 112वरती पोलिसांना संपर्क करतो. SP Praveen Malik, Rajesh Trivedi हे फॉरेन्सिक टीमसहित त्या ठिकाणी दाखल होतात आणि मृतदेहाची पाहणी सुरू होते आणि चौकशी करणं सुरू होते. घटनास्थळावर त्यांना जे काही पुरावे सापडत होते ते सर्व पोलीस जमा करत होते. ते त्यांचं काम अगदी पद्धतशीरपणे करत होते. त्यानंतर बलरामचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. पोलिसांनी जेव्हा घरच्यांना विचारले होते तेव्हा बलरामची पत्नी पूजाला की रात्री काय झालं होतं, तेव्हा पूजाने सांगितलं रात्री चोर आले होते, तर त्यांनी फक्त बलरामलाच का मारलं? तिथे त्याची पत्नी पूजा देखील होती, तिच्या अंगावर थोडी देखील खरोच आलेली नाही आणि बलरामचे 4 मुलं मुली होते, त्यांना देखील काही झालेलं नाही आणि चोरांनी फक्त बलरामलाच का मारून टाकले? पोलिसांना आता पूजावर संशय येतो आणि पोलीस बलरामचा जो सर्वात मोठा मुलगा होता 5 वर्षाचा, त्या मुलाला विचारपूस करतात, नक्की या ठिकाणी काय झालं होतं. तर तो मुलगा हा सहज पोलिसांना सांगतो की आमच्या घरामध्ये रात्री आमचे अंकल आले होते, त्यांचं नाव आदेश आहे, ते वडिलांचे भाचे आहेत, त्यांच्यासोबत आणखी 2 जण होते आणि त्यांनी मिळून माझ्या वडिलांना मारून टाकले आहे. लहान मुलाने सांगितल्यावर पोलिसांनी लगेच पूजाला उचलले आणि पोलीस स्टेशनला आणले आणि याविरुद्ध बलरामचा भाऊ राजू त्याने स्वतःच FIR दाखल केली. राजूने देखील रात्री 11 11:30 वाजता 2 जणांना मोटारसायकलवरती जाताना बघितलं होतं. मात्र राजूने विचार केला होता की हा तर भाचा आदेश आहे, हा येत जात असतो.
आला असेल मामाच्या भेटीला म्हणून त्याने इग्नोर केलं. मात्र सकाळी जेव्हा असं घडलं आणि मुलाने जेव्हा सांगितलं की आदेश आणि दोन जण येऊन बलरामला मारले, आता राजूच्या डोक्यात संशय आला आणि त्याने FIR दाखल केली आणि पोलीस त्यांच्या कामाला लागले. आता पूजाला पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा आणले, तिला विचारण्यात येतं की तुझ्या पतीची हत्या का करून घेतली, आदेश आणि तुझ्यामध्ये संबंध आहे का? पूजाला वाटलं आता आपलं भांडं फुटलं आणि पोलिसांना ती सांगू लागते. 2013मध्ये बलरामच्या भाचीचं लग्न होतं, जेव्हा पूजा आणि बलराम हे त्याच्या घरी गेले होते. इथून पुढे त्या कहाणीला सुरुवात झाली होती. आदेशला आपली मामी पूजा आवडू लागली होती आणि पूजाला आदेश आवडू लागला होता. पती बलराममध्ये तिला आता रस राहिला नव्हता. ती आदेशच्या संपर्कात असायची आणि या दोघांचं एवढं प्रेम झालं होतं की आदेश विसरून गेला होता की आपल्याला देखील पत्नी आहे आणि पूजा देखील विसरून गेली होती की हा आपला पतीचा भाचा आहे. आदेश मात्र दोघेही एकमेकांना सोडण्यासाठी तयार नव्हते. दोघांना जेव्हा जेव्हा चान्स मिळायचा तेव्हा तेव्हा आदेश मामाच्या घरी यायचा आणि बलराम राजू कामावर गेले की मामी पूजा आणि आदेश यामध्ये संबंध बनवायचे. आता ह्या गोष्टी कधीही लपून राहत नाही, कधीपर्यंत लपून राहणार? बलराम विचार करायचा की जो भाचा आपल्याकडे डोकावून सुद्धा बघत नव्हता, आता हा नेहमीच आपल्या घरी का येत असतो? बलराम याला संशय येऊ लागला होता. आता बलरामला कळून चुकले होते पत्नी पूजा आणि भाचा या आदेशमध्ये संबंध सुरू आहेत. तर बलरामने दोघांनाही धमकी दिली होती, समजावून देखील सांगितले होते हे सर्व बंद करा, हे चुकीचं आहे. मात्र पूजाही समजून घेण्यास तयार नव्हती. ती आदेशच्या संपर्कातच होती आणि 2024मध्ये ही पूजा मुलांना आणि पतीला सोडून आदेशसोबत फरार देखील झाली होती. त्यानंतर बलरामने नातेवाईक पंचायत जमा केली होती, पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट केले होते आणि नातेवाईकांनी समझोता केला होता. आदेशला समजावून सांगितलं होतं की तुझं लग्न झालेलं आहे, तुला पत्नी आहे. पूजालाही समजावून सांगितलं होतं की तू जे हे करत आहे हे चुकीचं आहे, तुझ्या मुलांना सांभाळ, आपल्या पतीसोबत राहा. अशा प्रकारे पूजा आपल्या घरी येऊन राहू लागली होती. मात्र आजपासून 8 महिन्यापूर्वी पुन्हा एकदा पूजा आणि आदेश हे दोघे फरार झाले होते. यावेळीही बलरामने पुन्हा एकदा समजावून सांगितले होते, असं करू नको आणि नातेवाईक या सर्वांचा प्रेशर असल्यामुळे या पूजाला पुन्हा आदेशला सोडून पतीकडे यावं लागलं होतं आणि पुन्हा ती बलरामसोबत राहू लागली होती. मात्र अजून 5 महिन्यापूर्वी पुन्हा ही पूजा आदेशसोबत एकदा पळून गेली. म्हणजे मागच्या 2 वर्षामध्ये पूजा आदेशसोबत 3 वेळा पळाली होती. पूजाने विचार केला की मी जेव्हा जेव्हा आदेशसोबत पळून जाते तेव्हा तेव्हा हा आपला पती नातेवाईक वगैरे जमा करतो, समजावून सांगतो आणि पुन्हा मला या ठिकाणी येऊन राहावे लागते. जोपर्यंत पती आहे तोपर्यंत मी आदेशसोबत राहू शकणार नाही. आणि त्यामुळे ही पूजा आदेशला म्हणते की जोपर्यंत तुझा मामा जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला आपल्या मनासारखं वागता येत नाही, मनासारखं करता येणार नाही. आणि त्यामुळे दोघांमध्ये प्लॅनिंग सुरू होते आणि जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा या माझ्या पतीचा बलरामचा काटा काढून टाक.
असं ही पूजा पतीच्या सख्या भाच्याला सांगते आणि भाचा देखील मामीच्या प्रेमामध्ये वेडा झालेला असतो, तो देखील मामीचं ऐकतो. 28 जानेवारी 2026 या दिवशी आदेश आपल्या दोन मित्रांना घेऊन रात्रीच्या वेळी मामाच्या घरी येतो. बलराम बिचारा काम करून थकल्यामुळे तो जेवण करून झोपला होता. घरी त्याची पत्नी जागी होती. पत्नीने तिघांना आतमध्ये घेतलं आणि त्यानंतर हे चौघे मिळून त्या बलरामची हत्या करतात. त्यानंतर जेव्हा पोलिसांनी FIR दाखल केली, पोलिसांनी सर्व आरोपींना आता अटक केलेली आहे आणि त्यांच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. मित्रांनो, ही बाई किती निर्लज्ज आहे. आपल्या लहान मुलांचा विचार न करता ही अनैतिक संबंधात पडली, तेही सख्या भाच्यासोबत, आणि पतीची हत्या करून तुरुंगात जाऊन बसली आणि आपल्या 4 लहान मुलांना देखील तिने अनाथ केलं. मात्र यात बलरामची देखील चूक होती. ही महिला 3 वेळा पळून गेली, त्यानंतर त्याने तिला आणायला नको होते. बलरामने आपल्या मुलाचा सांभाळ कसं तरी करून घ्यायला पाहिजे होतं. जर बलरामने पत्नीला आणले नसते तर आज तो जिवंत राहिला असता. मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.